स्मार्ट सिटी पिंपरी चिंचवडमध्ये स्मार्ट गाड्या ठप्प. महापालिकेच्या आरोग्य विभागाकडील कचरा वाहतूक गाड्यांची अवस्था अक्षरशः दयनीय बनली आहे. एकेकाळी आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिका म्हणून नावाजलेली पिंपरी चिंचवड महानगरपालिका आज मूलभूत सेवा टिकवण्यात अपयशी ठरत आहे. शहरातील अनेक भागांमध्ये बंद पडलेल्या कचरा गाड्यांना सफाई कर्मचारी स्वतः हातानं धक्का देत सुरू करताना दिसत आहे. काही ठिकाणी तर दुसऱ्या कचरा गाडीनं धक्का मारून वाहन सुरू करण्याचे प्रकार घडत आहेत. हे दृश्य पिंपरी गाव परिसरातील असून त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून स्मार्ट सिटीच्या नावाला साजेसं काम महापालिकेकडून होत नसल्याची टीका होत आहे. महापालिकेकडून दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा कर आणि देखभालीसाठी टेंडर प्रक्रिया राबवली जाते, तरीही गाड्यांची अशी अवस्था का, हा प्रश्न उपस्थित होत आहे. सामाजिक कार्यकर्ते सुहास कुदळे यांनी सांगितलंय, आरोग्य विभागानं जबाबदारीनं लक्ष देऊन नागरिकांच्या आरोग्याशी निगडीत सेवांवर गंभीरपणे काम करावे. नागरिकांचा प्रश्न सरळ आहे, या व्हिडिओनंतर तरी महापालिका अधिकारी जागे होतील का? Times Of Maharashtra साठी पिंपरी चिंचवड प्रतिनिधी गणेश नारंग यांचा रिपोर्ट.